तिमिरातून तेजाकडे नेणारे सण म्हणजे दिवाळी. हिंदू धर्मात दिवाळी या सणाला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी कार्तिक महिन्यातील अमावास्येला दिवाळीचा सण साजरा केला जातो. हा सण आनंद आणि समृद्धी आणणारा मानला जातो. या दिवशी धनाची देवी लक्ष्मी आणि सुखसमृद्धीची देवता श्री गणेशाची पूजा केली जाते. या उत्सवाचा एक वेगळाच उत्साह संपूर्ण देशभरात पाहायला मिळतो. तसेच हा वर्षातील सर्वात मोठा सणही मानला जातो. यावर्षी दिवाळी कधी साजरी केली जाईल आणि धनत्रयोदशीपासून भाऊबीज कधी आहे, याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. यंदाची दिवाळी 18 ते 23 ऑक्टोबर 2025 या कालावधीत साजरी होणार आहे. त्यानुसार 18 ऑक्टोबरला धनत्रयोदशी आहे. या दिवशी खरेदी आणि लक्ष्मी कुबेर पूजेला महत्त्व आहे. त्यानंतर नरक चतुर्दशीचा दिवस असतो. या दिवसाला पहिली अंघोळ देखील म्हणतात. या दिवसाचं महत्त्व म्हणजे या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर राक्षसाचा वध केला आणि त्यानंतर तेलाने स्नान करून आपला विजय साजरा केला. याच परंपरेनुसार नरक चतुर्दशीला पहाटे अभ्यंग स्नान करण्याची प्रथा आहे. दिवाळीचा मुख्य दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन आणि यावर्षी तो 20 ऑक्टोबर 2025 रोजी आहे. पण लोकांमध्ये अजूनही गोंधळ आहे की दिवाळी 20 ऑक्टोबरला आहे की 21 ऑक्टोबरला. दिवाळी कार्तिक अमावस्येला साजरी केली जाते. यावर्षी अमावस्या 20 ऑक्टोबरला सुरू होऊन 21 ऑक्टोबरपर्यंत आहे. सूर्यास्तानंतर लक्ष्मीपूजन होत असल्याने दिवाळी ऑक्टोबर 20 म्हणजेच सोमवारी साजरी केली जाईल. 22 ऑक्टोबर 2025ला बलिप्रतिपदा आणि दिवाळी पाडवा साजरा केला जाणार आहे. नवविवाहित वधूवरांसाठी हा दिवस फार खास असतो. आम्हाला आशा आहे की ही माहिती उपयुक्त ठरेल. अशा व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, वेळोवेळी येणारे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी.